स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आता एक मोठी खुशखबर आलेली आहे. कारण भरपूर दिवसापासून बघा जे पोर्टल आहे ते बंद होतं. लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे, पोर्टल आहे, ते ओपन करता येत नव्हतं. I D password टाकून आपल्याला अर्ज चेक करता येत नव्हते आणि काही बहिणींचे पैसे जे आहे ते अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नाही, एकही रुपये आलेला नाही किंवा अर्धवट कमी पैसे आलेले आहे किंवा काही महिलांना म्हणजे अशी भीती आहे की आपला अर्ज कोणत्या माध्यमातून सरकारने रिजेक्ट तर केला नाही. तर आता बघा, भरपूर दिवसापासून जे वेबसाईट बंद करण्यात आलेली होती, तर कालपासून जे आहे ते सरकारने वेबसाईट आणि पोर्टल हे सुरू केलेलं आहे. आणि बघा, नवीन अर्ज भरण्याबद्दल सुद्धा मोठी update या ठिकाणी आलेली आहे. आता तुम्ही नवीन अर्ज सुद्धा त्या ठिकाणी भरू शकता, पण त्या ठिकाणी सध्या एक अट आहे, कारण या ठिकाणी सरकारने अजूनपर्यंत तारीख जाहीर केलेली नाही, पण तुम्ही अर्ज भरू शकता. तुम्ही अर्ज तुमचा जो पोर्टलवर आहे तो सबमिट करून ठेवू शकता. तर बघा, अर्ज कसा भरायचा, प्रोसेस काय आहे आणि पोर्टलवर सध्या काय update आहे, कोणते कोणते बटन आलेले आहे, काय काय ऑप्शन आहे, तुम्हाला अर्ज कसा चेक करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, वेबसाईट बंद होती पण आता वेबसाईट सुरू झालेली आहे. तुम्हाला सर्वात आधी तुमचे अर्ज पूर्ण चेक करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला पैसे आले असतील किंवा नसेल आले, कमी पैसे आले असेल तरी तुम्हाला अर्ज तुमचा चेक करून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोबाईलवर स्वतः अर्ज भरला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा I D आणि पासवर्ड टाकून अर्ज चेक करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर कुठे बाहेर अंगणवाडी सेविका, आशा सेविका, बाहेर सेतू केंद्रावर अर्ज भरला असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचा अर्ज चेक करण्यासाठी त्यांना रिक्वेस्ट करायची आहे. तुमचा आधार नंबर त्यांना द्यायचा आहे. जर पैसे आले नसतील, अडकले असतील पैसे, तर सर्वात आधी अर्ज चेक करून घ्या तुमचा अर्ज कोणत्या माध्यमातून रिजेक्ट तर झाला नाही. कारण भरपूर महिलांचे जे अर्ज आहे ते रिजेक्ट करण्यात येत आहे. काही परिवहन विभागाकडून जे आहे ते चौकशी होत आहे. फोर व्हीलर कार असेल तर अर्ज रिजेक्ट होणार आहे. त्याचप्रमाणे आयकर विभागाकडून चौकशी केली जात आहे. तुमचं बँक स्टेटमेंट, तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचं उत्पन्न जर जास्त स्टेटमेंटमध्ये येत असेल, बँकेमध्ये एंट्री असेल तर तुमचं उत्पन्न पॅन कार्डवरून जे आहे ते बंद केल्या जात आहे, म्हणजे अर्ज रद्द केल्या जात आहे आणि पैसेसुद्धा बंद करत आहे. तर बघा, ही सर्व माहिती तुम्ही चेक करा. या ठिकाणी बघा, पाहू शकता तुम्ही, मी लॉग इन करून जो आहे ते अर्ज तुम्हाला समोर या ठिकाणी दाखवत आहे. सर्वात आधी या ठिकाणी जे आहे ते राजीव गांधीचं ऑप्शन आणि पेमेंट बटन होतं, पण update झाल्यानंतर सध्या पेमेंट बटन या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही. पण काही दिवसानंतर लगेचच त्या ठिकाणी पेमेंट बटन तुम्हाला दिसणार आहे आणि तुमचे आलेले पैसे, तुम्हाला याआधी किती पैसे मिळाले, कोणत्या बँक अकाउंटमध्ये गेले, त्या बँकेचं नाव, बँक अकाउंट नंबर आणि तुम्हाला किती पैसे आतापर्यंत तुमच्या खात्यात पोहोचले, ते पेमेंट बटन सुद्धा लवकरच त्या ठिकाणी update होणार आहे. भरपूर दिवसापासून वेबसाईट बंद होती, त्यामुळे भरपूर महिला ज्या आहेत ते चिंतित होत्या की अर्ज चेक करता येत नाही, आपला अर्ज अप्रूव्ह आहे की डिसअप्रूव्ह झाला, त्यामुळे आपल्याला कमी पैसे मिळाले किंवा आपल्याला अजूनपर्यंत पैसे का आले नाही. सर्वात आधी अर्ज चेक करून घ्या, तुमचा अर्ज रिजेक्ट आहे की अप्रूव्ह आहे.
आता या ठिकाणी बघा, ज्या महिलांनी अजूनपर्यंत त्यांचा अर्जच भरलेला नव्हता, या चार ते पाच महिन्यामध्ये अजूनपर्यंत त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेला नाही, तर बघा तुम्हाला जर आता अर्ज भरायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज भरू शकता. पण या ठिकाणी एक अट आहे, अजूनपर्यंत शासनाने जे आहे ते अजूनपर्यंत अशी कोणती तारीख किंवा ऑफिशियल न्यूज दिलेली नाही की आता तुम्ही नवीन अर्ज भरू शकता किंवा ज्या महिलांनी अर्ज भरले नाही त्या महिला आता अर्ज भरू शकतात. पण सरकारने पोर्टल सुरू केले आणि पोर्टलमध्ये जे आहे ते नवीन अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी जे आहे ते अप्लिकेशन सुरू केलेली आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा जरी सरकारने नवीन अर्ज भरण्यासाठी ऑर्डर काढला नसेल तरीही तुम्ही अर्ज भरा, पण अर्ज सबमिट करू नका. तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी मला I D password बनवून तुमची I D log in करून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी एक ऑप्शन आहे न्यू अप्लिकेशन असं ऑप्शन आहे. तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुमचा अर्ज जे अप्लिकेशन ओपन होईल. अप्लिकेशन ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण डिटेल भरून घ्या, जे काही डॉक्युमेंट मागितले जात आहे ते पूर्ण डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करा आणि त्यानंतर अर्ज सबमिट करू नका. अर्ज जो आहे तो बाजूला बघा एक बटन दिसत आहे save as a draft. Save as ड्राफ्टमध्ये तुमचा अर्ज जो आहे तो सेव्ह करून ठेवून द्या की भरलेले अर्ज चेक होईल का, अप्रूव्ह होईल का अशी माहिती आलेली नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सेव्ह ॲज अ ड्राफ्टमध्ये तुम्हाला म्हणजे सेव्ह करून ठेवायचा आहे तुमचा पूर्ण अर्ज. कशासाठी, तर जेव्हा कधी सरकार तारीख देईल की आता तुम्ही नवीन अर्ज भरू शकता आणि ज्या महिलांनी अर्ज भरला नाही त्यांच्यासाठी नवीन अर्जासाठी जे आहे ते अप्लिकेशन ओपन झाली तर लगेच तो अर्ज तिथे जाऊन सबमिट करायचा. म्हणजे जेव्हा पोर्टल सुरू होईल तेव्हा पोर्टलवर एका वेळेस खूप जास्त गर्दी होईल आणि भरपूर महिला अर्ज भरण्याचा प्रयत्न करतील, आपले अर्ज चेक करतील. त्यावेळेस पोर्टल जे आहे ते लोडिंगवर चालते आणि मग अर्ज सबमिट होत नाही, डॉक्युमेंट सबमिट होत नाही, त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होतो. मग आता जे आहे ते पोर्टल नॉर्मल चालत आहे, त्यामुळे तुमचा अर्ज भरा, सबमिट करू नका, सेव्ह ॲज अ ड्राफ्ट करून ठेवा. म्हणजे जेव्हा कधी समोर सरकार शासन जे आहे ते तारीख काढेल किंवा आता तुम्ही नवीन अर्ज भरू शकता, जर अजूनपर्यंत या योजनेपासून वंचित असेल नवीन अर्ज भरायला सुरुवात करा अशी तारीख येईल, त्यावर लगेच मग आपला सेव्ह ॲज अ ड्राफ्टमध्ये असलेला अर्ज जो आहे तो लगेच सबमिट करायचा. म्हणजे तुमचा अर्ज ऑलरेडी भरलेला आहे, लगेच अर्ज सबमिट करून द्यायचा आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी सुरुवात करायची. तर बघा अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी गुड न्यूज आलेली आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत अर्ज चेक केला नसेल तर लगेच I D password टाकून तुमचा अर्ज जो आहे तो चेक करून घ्या. तुमच्या अर्जामध्ये काय प्रॉब्लेम आहे, आधार नंबर चुकला आहे का, तुमचा काही अकाउंट नंबर त्या ठिकाणी चुकला आहे का, आधार सेटिंग व्यवस्थित आहे की नाही हे सर्वात आधी चेक करून घ्या. अजूनपर्यंत अर्ज भरला नसेल, ज्या महिलांनी अर्ज भरला नसेल त्या महिलांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अर्ज भरलेला नसेल तरी तुम्ही सेव्ह ॲज अ ड्राफ्टमध्ये अर्ज टाकून ठेवा. जेव्हा समोर तारीख येईल, सेव्ह केलेला अर्ज लगेच सबमिट केला की तुम्हाला टेन्शन राहणार नाही, लगेच दोन मिनिटांमध्ये तुमचा अर्ज जो आहे ते गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर सबमिट होऊन जाईल. तर बघा अजूनपर्यंत जर तुम्हाला एकही रुपया आला नसेल किंवा कमी पैसे आले असेल तर सर्वात आधी तुम्हाला तुमचा अर्ज चेक करायचा आहे, अर्ज अप्रूव्ह आहे का, हे बघायचं आहे. त्यानंतरही तुमची प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर तुम्हाला सर्वात आधी तुमच्या जवळ असलेल्या तहसील कार्यालय किंवा पंचायत समिती कार्यालयामध्ये भेट द्यायची आहे. त्या ठिकाणी तुमचे अर्ज अप्रूव्ह झालेले, त्याच ठिकाणी तुमचे अर्ज अप्रूव्ह करण्यात आले आहे आणि त्याच ठिकाणावरून तुमचे पैसे डीबीटी तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. पैसे का अडकले, कशामुळे अडकले, त्याच ठिकाणी तुम्हाला तुमची पूर्ण प्रॉपर माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे ती गुगलवर सर्च केल्यानंतर मिळत नाही, तर तुम्हाला बघा वेबसाईट कुठे मिळणार. तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे आहे ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला तुमची वेबसाईट ओपन करायची आहे आणि अर्ज ओपन करायचा आहे. त्याचप्रमाणे कमेंटमध्ये सुद्धा मी वेबसाईटची लिंक जी आहे ती पिन करणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी बघा स्क्रीनवर सुद्धा वेबसाईट दिसत आहे. सेम असंच अल्फाबेटिकली तुम्हाला वेबसाईट गुगलमध्ये टाकून सर्च करायची आणि डायरेक्ट तुमची वेबसाईट जी आहे ती नॉर्मली ओपन होऊन जाईल आणि तुम्ही अर्ज तुमचा चेक करू शकाल. सोबतच तुम्हाला तुमचं डीबीटी आधार सीडिंग सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. जर अजूनपर्यंत एकही रुपया तुमच्या खात्यामध्ये आला नसेल, अर्ज चेक करायचा आहे, डीबीटी आधार सीडिंग चेक करायचा आहे. तुमच्या अर्जामध्ये जे आहे ते एक ॲक्शन बटन आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार क्रमांक बरोबर तुम्ही सबमिट केला आहे का, आधार क्रमांक तुमचा करेक्ट आहे का, हे सर्वात आधी तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आणि लवकरच पुन्हा पोर्टलवर काही आणखी नवीन बटन, नवीन update आणि नवीन ऑप्शन सुद्धा येणार आहे आणि आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं पेमेंट सुद्धा समोर पाहता येणार आहे. पेमेंट बटन सुद्धा येणार आहे की आपल्याला आतापर्यंत किती पैसे आले, कोणत्या अकाउंटवर आले, कोणत्या दिवशी पैसे आले, जर अजूनपर्यंत तुम्हाला पैशाची प्रॉब्लेम झाली असेल.
जानेवारी महिन्याचा टप्पा पंधराशे आणि संक्रांत भेट पंधराशे असे तुम्हाला पूर्ण तीन हजार रुपये स्पेशल मिळणार आहे का, याबद्दल सुद्धा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे.
तर बघा, महत्त्वाची माहिती होती. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.